हॅलो, ग्रेट मॉर्निंग. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कसे आहात सगळे? I hope की सगळे मजेत असणार आहात. तर आज आहे संडे आणि वाजले आहेत सकाळचे 10:30 आणि आम्ही सकाळी सकाळी जरा बाहेर चाललो आहोत, एक काम आहे त्यासाठी. आणि इकडे आहे नक्ष, मी, नक्ष पप्पा. तर नाश्ता वगैरे केलेला नाही, आम्ही रेडी होऊन डायरेक्ट बाहेरच पडलो आहोत. तर नाश्ता होणार आहे बाहेर, तर बघूया. आणि इथे आपण आलेलो आहोत हॉटेल उत्सवमध्ये नाश्ता करण्यासाठी. हा आमचा one of the favourite hotel आहे. आम्ही जेव्हा पण नाश्ता करायचा असतो तेव्हा इथेच येतो, कारण हायजीन मेंटेन असतं. हॉटेल एकदम छोटंसंच आहे, पण क्वालिटी फूड मिळतं इथे. तर त्याच्यामुळे आम्ही इथे आलेलो आणि इथे आम्ही पहिल्यांदा ऑर्डर केलेला मसाला डोसा. क्वालिटीच्या बरोबर क्वांटिटी पण असते इथे. तर एक आयटम शक्यतो एका माणसाला नाही संपत, त्यामुळे आम्ही दोनच आयटम ऑर्डर केलेले. तर ह्यानंतर आम्ही ऑर्डर केलेली एक पावभाजी, जे आम्ही शेअरिंगमध्ये घेतलं. त्यानंतर आम्ही ज्यूस ऑर्डर केलेला, ज्याची फुटेज कॅप्चर नाही झाली. आणि अशा प्रकारे आम्ही आमचा नाश्ता आटोपून आपल्या कामासाठी निघालेलो आहोत. आणि येस, इथे आलेलो आहोत आम्ही काही कपडे घेण्यासाठी. तर तुम्हाला आता अंदाज आलेलाच असेल की आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर आम्ही एका छोट्याशा बाळाला बघायला चाललेलो आहोत, करण आणि केतकीच्या बाळाला. तर 1 महिन्याचा झालेला आहे हा बाळ. तर आम्हाला काही बघायला जाता आलं नव्हतं, त्यामुळे आम्ही असा विचार केला की आज संडे आहे तर जाऊन येऊया. तर इथे त्याच्यासाठी काही कपडे घेत आहोत आणि काही थोडंसं खाऊ घेऊया आणि निघूया. आणि इथे आता आम्ही आलेलो आहोत स्वीट्समध्ये. तर बाळंतिणीला काय लागतं, तर ते बाळंतिणीचे लाडू, तर ते आणि काहीतरी त्यांच्या घरच्यांना स्वीट्स घेऊया आणि निघूया आपण आता.
आणि फायनली आम्ही आलेलो आहोत त्यांच्या घरी. तर इथे आहे त्यांचं छोटंसं पिल्लू, तर किती गोड दिसत आहे. जास्त काही रेकॉर्डिंग केली नाही आणि त्यानंतर त्याला काय आणलेलं ते दिलं आणि आम्ही लगेच निघालो, जास्त वेळ थांबलो नाही कारण नक्ष पप्पांचं पण एक काम होतं. आणि इथे त्यांनी आम्हाला काही नाश्ता ऑफर केलेला, तर नक्षनी त्याचा व्हिडिओ घेतलेली होती.
तर अशा प्रकारे आपण आलेलो बाळाला बघायला. तर आता आपण निघालो आहोत घरी. तुमचं पण काम बाकी आहे काही झाला? हो.
नाही भेटलं.
हा, तर आता डायरेक्ट घरी आणि जेवण जाऊन पटापट बनवू. नेक्स्ट
बंद करना मला मोबाईल.
भेटेल भेटेल.
अरे तुला मोबाईल दे.
देते ना. आणि जेवणामध्ये काय काय बनवलं जेवायला?
खायचं काय इकडे?
चला.
लगेच चला, त्याला तर चला.
मोबाईल मोबाईल आणि का करतो व्लॉग मध्ये भला भला.
सब आएगा. It's good ना.
तुला भाजी बिल नाही, आता दुपार झाली ना, गेले असतील त्यामध्ये कंटोळी, शिरोळे.
इथे रस्त्याला ना रान भाज्या. काय बोलता? एकच दोन तीन फुलं एक आल्या. हो, युट्यूबर आहे ना.
तर इथे आलेलो आहोत आम्ही देवराम भाऊंच्या शॉपमध्ये, ज्याची ओपनिंग एक दोन दिवसापूर्वी झालेली. मला काही यायला जमलं नव्हतं, म्हणून आम्ही विचार केला की आज आपण जाऊया. तर इथे अण्णा वडेवाले असं काळ्या मसाल्याचा वडापाव भिवंडीमध्ये पहिल्यांदाच ते घेऊन आलेले आहेत. त्यानंतर माऊली मठ्ठा आणि लस्सी, त्यानंतर दाबेली आहे आणि इथे जगदंब ज्यूस सेंटर, ज्याची त्यांनी फ्रँचायझी घेतलेली आहे. इथे ज्यूस आणि क्रीम बनतं, जे आम्ही घेऊन जात आहोत. आणि काल लस्सी जी नक्षाप्पांनी आणलेली ती पण इथूनच आणलेली होती. तर असा हा देवराम भाऊंचा एक नवीन बिझनेस सुरू झालेला आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो घरी. तर येताना वाजले आम्हाला 2:30. तर बाहेर जेवण्याचा होता विचार, पण नंतर असा विचार केला की व्हेज आहे तर बाहेर काय खायचं, तर घरचं ते घरचं. तर आम्ही आलो आणि बाहेर खूप काही खाल्लेलं होतं, त्यामुळे मग इतकी भूक पण नव्हती. मग लेट जेवण झालं तरी चालेल म्हणून आम्ही आल्यानंतर इथे घरी येऊन जेवायचं ठरवलं. तर मी इथे बनवत आहे शेंगा बटाट्याची भाजी. त्यानंतर एकीकडे मी राईसचा कुकर लावलेला आहे, काही पापड तळलेले आहेत आणि पटापट असं जेवण बनवून आम्ही जेवण केलं. आणि हे आहे आमचं जेवणाचं ताट. तर त्यामध्ये आहे राईस आणि शेंगा बटाट्याची भाजी, त्याच्यामध्येच रस्सा ठेवलेला आहे, सलाड बनवलेला थोडासा, लोणचं आहे आणि पापड.
आणि इथे तिघच जण खेळतात, नक्ष, युवा आणि जय. एक बॉलर, एक बॅट्समॅन आणि एक फिल्डर.
झालेली आहे संध्याकाळ आणि तिथे नशा आपण जे काल देठ आणलेले ते आता आपण भरलेले देठ बनवत आहोत. त्यासाठी मी देठ कापून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याला अशा प्रकारे चिरा दिलेले आहेत. त्यामध्ये आपण जो आपलं वाटण आहे ते स्टफ करणार आहोत. तर हे आपण देठ आहेत ते मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये उकळणार आहोत. एकच उकळी घ्यायची आहे कारण देठ खूपच फ्रेश आहे, त्यामुळे ते लगेच शिजणार आहेत. आणि इथे आपण जे स्टफिंगसाठी वाटण बनवणार आहोत त्याचं साहित्य आहे. तर इथे मी घेतलेलं आहे भाजलेला खोबरा, भाजलेला एक कांदा, भाजलेले तीळ, त्यानंतर लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर. तर सगळ्यात आधी याचं वाटण करून घेतलेलं मी एका साईडला. आणि इथे मी ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल टाकूया. गरम झालं की ह्यामध्ये टाकणार आहोत आपण राई जिरं. आणि हे जे देठ आहेत हे खूप छान लागतात. तर नक्षा पप्पांना हे खायचेच होते म्हणून त्यांनी बाहेरून आणले. ऍक्च्युली घरी पण आमच्या लावलेले आहेत, पण त्यांना यायला अजून वेळ आहे, म्हणजे एक 7 ते 8 दिवसानंतर मिळतील, पण त्यांना आजच खायचं होतं म्हणून त्यांनी विकत आणले. तर इथे मी तेलामध्ये टाकलेला आहे जिरा आणि त्यानंतर हा जो वाटण होता ते बनवून घेतलेलं आहे आणि ते आपण डायरेक्ट तेलामध्ये टाकत आहोत. त्याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे वाटण थोडं साईडला करून मी थोडंसं तेल ऍड केलेलं आहे. त्यामध्ये आता मी टाकत आहे आपले मसाले. तर त्यामध्ये आहे हळद, त्यानंतर आपला आगरी स्पेशल मसाला, धणे पावडर, गरम मसाला आणि ह्या थोडंसं मीठ, चवी अनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला चांगल्या चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हा एकदा मसाला रेडी झाला की त्यानंतर देठ बनायला वेळ लागत नाही. जी मेहनत आहे ती आत्ताच आहे, त्यानंतर भाजी एकदम पटापट बनते. आणि हे बघा, आपलं जे स्टफिंगचं वाटण आहे ते रेडी झालेलं आहे. याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे आणि इकडे आपले देठ पण थंड झालेले आहेत आणि त्याला स्टफ करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने स्टफ करताना मी व्हिडिओ कॅप्चर नाही केला, पण इथे बघू शकता काही वेगळं नाहीये, फक्त ते चिरा दिलेला होता त्यामध्ये देठ स्टफ करून घेतलेले आहेत मी. आणि आता आपण शेवटची प्रोसिजर करत आहोत. तर जी कढई मी आधी घेतलेली होती वाटण फ्राय करण्यासाठी तीच कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, त्याची फोडणी दिलेली आहे. कांदा चांगल्या प्रकारे मऊ झाला की ह्यामध्ये आपण फक्त कांद्याच्या अनुसार तेवढ्याच पुरती आपण टाकणार आहोत हळद, आगरी स्पेशल मसाला आणि मीठ. याला चांगल्या प्रकारे सौते करून घ्यायचा आणि जे आपण स्टफ केलेले देठ आहेत ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि जो उरलेला वाटण आहे तो ह्यामध्येच टाकायचा आहे आणि एक वाफ काढून घ्यायची बस.
आणि फायनली तुम्ही इथे बघू शकता की देठ एकदमच छान झालेले आहेत. हे दिसायला जितके छान आहेत त्याच्यापेक्षा छान खायला झालेले होते. तर नक्ष पप्पांना खूप आवडले आणि नक्षही खूप आवडले, कारण याचा मसालाच खूप टेस्टी असतो आणि देठ पण फ्रेश होते, त्यामुळे आणखीनच टेस्टी लागत होते. तर हे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, पण मी सजेस्ट करेन की तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबतच बनवून खा, खूप छान होतात. आणि फायनली आपलं जेवणाचं ताट रेडी आहे. तर इथे आहे तांदळाची भाकरी, थोडेसे राईस, त्यानंतर आपले भरलेले देठ, सलाड, दुपारची थोडीशी भाजी घेतलेली शेंगा बटाट्याची आणि आईच्या घरून आलेलं होतं फर बटाट्याची भाजी. आणि इथे माझी भांडी वगैरे झालेली आहे शेवटी आणि मी ते गॅस आणि ओटा पुसून घेत आहे, कारण उद्याला आहे श्रावण सोमवार. तर असा होता आजचा दिवस. तर बाय बाय.